मिरजेत ख्वाजा बस्ती येथील रस्त्याकडेला लावलेल्या वाहनास दंडाची कारवाई, माजी नगरसेवकाकडून नागरिकांना त्रास होत असल्याचा आरोप. ख्वाजा बस्ती या ठिकाणी रस्त्याच्या कडेला लावलेल्या चारचाकी आणि दुचाकी गाड्यांना वाहतूक शाखेच्या पोलिसांना बोलवून दंड केल्याची घटना घडली आहे. रस्त्याकडेला लावलेल्या वाहनांना विनाकारण दंडाची कारवाई करून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे नागरिकांना त्रास देत असल्याचे आरोप केलेला आहे. नमाज असल्याने नागरिकांनी रस्त्याच्या कडेला वाहनांची पार्किंग केली होती. यावेळी पार्किंगच्या गाड्यांना दंड करण्यासाठी वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांना बोलवून दंडाच्या कारवाई करण्यात आली. 4 ते 5 नागरिकांना विनाकारण दंड भरावा लागला असल्याने आज संतप्त नागरिकांनी मिरज वाहतूक शाखा येथे पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन याबाबत विचारणा केली. संबंधित माजी नगरसेवक हे गाड्या फोडतो, गाड्या पेटवून देतो अशा पद्धतीच्या धमक्या देत असून रस्ता मी तयार केल्याने रस्त्यावर गाड्या पार्किंग करू नये अशी धमकी देत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
आम्ही नमाजला गेलतो. नमाजला गेल्यावर थोरातनं दोन ट्रॉफिकवाल्याला बोलवून आमच्या लावलेल्या गाडी रस्त्याच्या कडेला लावलेल्या गाडीला दंड मारायला लावलं. दंड मारायला लावून गल्लीत आम्हाला अत्याचार करायला लागला योगेंद्रनाथ थोरात आणि गाडीत लावलेल्या गाड्याला दंड मारायला लावावं लागलाय आणि गाड्या नाही साईडला नाही लावलं तर जाळतो, तोडतो, फोडतो असं सांगायला लागलंय. दमदार 2 नंबर गल्लीत, 2 नंबर गल्लीत, 100 फुटी रस्त्यावर 2 नंबर गल्ली.
पुन्हा कुठं? बरं, करायला सांगा.
आम्ही साहेबाला तक्रार नोंदवून आलतो, पावती केली ना आमच्या गाडीची, तक्रार नोंदवून आलतो. साहेबांनी म्हटले घरासमोर लावलेल्या गाड्यांना पावती कसं काय करता, गल्लीतल्या गाड्यांना पावत्या कसं काय, काय हायवेवर आहे, काय ट्रॉफिक, काय नो पार्किंगमध्ये आहे गाडी आपली, काय गली में गाड्या लगाने बोलो, बैलगाड़ी लगाने बोलो, हमारा है भैंसा का धंधा, हमारे बैल गाड़ियाँ रहते हैं, चारे के गाड़ियाँ रहते हैं, हमें साइड को लगाते हैं. बहुत अत्याचार कर रहे हैं उन्हें, गाड़ियाँ कार्ड, वो कार्ड, ये कार्ड, कहाँ रास्ता हमारा मैं करे सो रास्ता, मैं पैसे डाल को करे सो, ऐसा धमकी देता है उन्हें रोज. कभी आएगा तो खत के बारे में बोलो, कहीं के बारे में बोलो, और रोड बंद कर दूँ, ऐसा कर दूँ, ऐसा धमकी देता है उन्हें.
दो तीन बार धमकी दी है हमने.
2-3 बार धमकी दिए, गाड़ियाँ जला तू कर को भी बोले सर उन्हें. हमें आज को हमारे जन्म से यहाँ वैसा, हमारे माँ बाप आज 50 साल हुआ यहाँ, हमने अभी तक कैसी तकरार ही नहीं है, पहली बार इन्हें तकरार कर रहा है.
पहले जब से आए तब से तकरार कर
3-4 साल बाद निवड़ को आए इन्हें, हमारे गली में इतना त्रास कर रहे हैं इन्हें.
हमारे लोग को नहीं त्रास दिए.
लोका भी बहुत, लोका को हमारे बहुत त्रास दिए उन्हें.
हाँ, कौन सा नहीं
से आगो हम निवड़ को गए हैं, लेकिन हमने ऐसा त्रास नहीं हुआ इन्हें. आगो पहली बार निवड़ को आगो हमने इतना त्रास कर रहे हैं इन्हें.
हमारे.
और हमारे गली जातकर गली को जितना त्रास कर रहे हैं उन्हें, बाकी किसी ने. और 100 फुटी में पूरा शेड पूरा 100 फुटी में मारे से वहाँ क्या जाको बोलता नहीं उन्हें, लेकिन हमना यहाँ आको तकरार करता है, गाड़ियाँ की लगाई, ये की लगाई, और नमाज को गए टाइम को ऐसा करे उन्हें.
Bureau report, SBN Marathi, Miraj.